नाही ना सर, मग मी मुख्यमंत्री असा तुम्ही मंत्रालयात असणारच ना कुठेतरी, मागं पुढे नको का? नमस्कार. आज कनसे सर नाही, आपले अध्यक्षस्थानी कनसे सर, उपस्थित बंधू आणि भगिनींनो, आज कनसे सरांनी विषय दिलाय बोलायचे कसे, बोलणं माणसाचं कसं असावं. तर माणसाचं बोलणं कसं असावं, तर माणसाच्या बोलण्याने एखाद्याचं आयुष्य घडूही शकतं आणि एखाद्याचं आयुष्य बिघडूही शकतं. एखाद्याचं बोलणं इतकं सुंदर असू शकतं का ते रडणाऱ्याला क्षणात हसू शकतं आणि एखाद्याचं सुख सुद्धा एखाद्याच्या बोलण्याने हिरवूनही घेऊ शकतं. बोलणं कसं असावं? आता मी जर म्हटलं तर मी तुला मरेपर्यंत सोडणार नाही, हे हृदयापासून बोलणं झालं. पण जर मी म्हटले मी तुला सोडणार नाही तर एखाद्याला दुःखही देऊ शकतं आणि तेच जर हृदयापासून बोललं तर ते एखाद्याला आनंदही देऊ शकतं. ही बोलण्याची कला आहे. आता एक म्हण आहे का बोलणाऱ्याचे किरडा असणारे गहूही जातात आणि एखाद्याचं जर नाही बोलला तर त्याचं चांगलं असणारं धान्यही विकलं जात नाही. बोलणं इतकं महत्वाचं आहे का बोलणाऱ्याचं हजारो माणसं जोडली जाऊ शकतात आणि न बोलण्यामुळं किंवा जास्त काही वेगळं बोलण्यामुळं माणसं ही दुरवली जाऊ शकतात. माणसाचं बोलणं कसं असावं का माणसाचं बोलणं हे असं असावं का एखाद्याचं दुःख क्षणात गेलं पाहिजे, त्या बोलण्याने कोणाला दुःख झालं नाही पाहिजे आणि त्या बोलण्याने एखाद्याचं जीवन सावरलं पाहिजे. आपल्या बोलणं हे असं असावं. वक्ता एखादा जर असाच बोलला का भाषण करायला शिका, भाषणाने तुमची लाईफ होणार आहे, तुम्ही बोलू शकता, तुम्ही करू शकता. आता कनसे सर म्हणतात तुम्ही जर बोलले तर तुम्ही काहीही करू शकता, तुम्ही समाजामध्ये तुमची ओळख बनवू शकता, तुम्ही तुमचा एक बिझनेस वाढवू शकता. पण जर एखाद्याकडे खूप ज्ञान आहे आणि त्याला बोलताच येत जर नसेल त्या त्या बोलण्याने त्याचा बिझनेस म्हणा, त्याला सामाजिक कामामध्ये म्हणा किंवा राजकीय कामामध्ये म्हणा, तो कधीही माणूस वर जाऊ शकत नाही. पण ज्याचं बोलणं चांगलं असतं, भले तो अशिक्षित असू द्या, पण त्याच्या बोलण्याने तो 100 लोकांच्या हृदयावर राज्य करू शकतो. ही बोलण्याची ताकद आहे आणि तो आवाज हा प्रत्येकाजवळ असतो, पण हा आवाज दाखवून त्या आवाज आहे हे दाखवण्याचं काम हे कनसे सर करतात. त्यामुळं बोलण्याची भाषा कशी असावी आणि बोलणं कसं असावं हे मला मानव आर्टच्या क्लासला आल्यापासून समजलं. मी बोलू शकते, पण मी कसं बोललं पाहिजे, उभं कसं राहिलं पाहिजे, काय बोललं पाहिजे, ही बोलण्याची कला मला कनसे सरांनी शिकवली. मी त्यांचा मनापासून धन्यवाद करते आणि त्यांचे आभार मानते. इथं मी 2 मिनिटं थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.